नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला जवसापासून खमंग आणि कुरकुरीत असा आगळा वेगळा पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर तो पदार्थ हा एक ते दोन महिने आरामशीर टिकू शकतो. रेसिपी खूपच सोपी आहे, अगदी लहान सहान टिप्स सहित तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि कुठला हा खमंग आणि कुरकुरीत पदार्थ आपण बनवणार आहोत तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत पाहावी लागेल. आता इथं बघा, सर्वात अगोदर आपल्याला गॅस चालू करून पॅन गरम कराय ठेवायला ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जवस भाजण्यासाठी घ्यायचे आहेत. आता जवसापासून आपला आपल्याला खमंग आणि कुरकुरीत असा पदार्थ बनवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला जवस सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. आता इथं मी काय केलेलं आहे, मोठी एक वाटी जवस घेतलेले आहेत. वजनीप्रमाणे जर सांगायचं झालं तर हे जवळपास तीनशे ग्रॅम जवस आहेत. आता हे आपल्याला मंद गॅसवर हे जवस तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि पूर्ण रेसिपी होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. पूर्ण रेसिपी होईपर्यंत आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे. आता पाहू शकतात इथं बघा, जवस हे आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. आता जवस खाल्ल्याने आपल्या शरीराला भरपूर असे फायदे मिळतात. तर जवस खाल्ल्याने आहारामध्ये जर तुम्ही जवसाचा समावेश जर केला तर त्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होतात किंवा त्वचेला सुद्धा होतात. स्त्रियांसाठी तर जवस खाणे खरंच खूपच फायद्याचे आहे. जवसाच्या नियमित सेवनाने जर तुम्ही जवस रोज खाल्ले, रोजच्या जेवणामध्ये तुम्ही हा पदार्थ जर खाल्ला तर खरंच खूपच फायदेशीर आहे शरीरासाठी, त्वचेसाठी, म्हणजे केसासाठी, स्त्रियांसाठी तर खूपच महत्त्वाचा आहे. जर तुम्ही रोजच्या जेवणामध्ये जवस खाल्ल्याने जवस खाल्ले तर आपल्या शरीराला खूप फायदे होतात. जवसामध्ये omega three fatty acids, fibre, प्रथिने, लोह, अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन बी यासारखी पोषक तत्वे असतात. जवस खाल्ल्याने पचनक्रिया चांगली राहते. जवसामुळे हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होते. जवस खाल्ल्याने वाढलेले वजन देखील कमी होते. जवसामुळे ऊर्जा वाढते. जवस खाल्ल्याने हिरड्या मजबूत होतात. जवसामुळे दात दुखण्यापासून आराम मिळतो. जर तुम्ही जवस रोज खात असाल तर पाठीचे दुखणे कमी होण्यास मदत होते. जवसाचं पीठ घेऊन त्याने जर तुम्ही छाती चोळली किंवा सेकली तर कफ पातळ होऊन तो बाहेर पडण्यास मदत होते आणि तापाचे प्रमाण देखील कमी होते. जवस खाल्ल्याने पित्त पण कमी होते.
आता इथं बघा जवस आपले मस्त असे भाजलेले आहेत आणि नंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये काय करायचं आहे, आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपण पोहे खायच्या चमच्याने इथं बघा मोठी एक वाटी म्हणजे तीनशे ग्रॅम जवस आहेत, तर त्यासाठी मी इथं चार चमचे पोहे खायच्या चमच्याने चार चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता मंद गॅसवर आपल्याला तीळ देखील भाजून घ्यायचे आहेत. आता इथं बघा तुम्हाला आवाज येत असेल तर तीळ देखील असे तडतडलेला आवाज तुम्हाला येत असेल आणि छान असे भाजलेले आहेत. आता ज्या ताटामध्ये आपण जवस काढून घेतलेले आहेत तर त्याच ताटामध्ये तीळ देखील काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला तेच पॅन काय करायचं आहे, गरम करायला ठेवायचं आहे. आणि आता काय करायचं, पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल घालायचं आहे. आणि जर तुम्ही तेलाच्या केटलीमधली जर पळी पळीने जर तेल घेणार असाल तर त्या पळीने आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तर मी तेलाच्या केटलीमधल्या पळीने एक पळी तेल घातलेलं आहे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर त्याच तेलामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. नंतर आपल्याला दोन चमचे जिरे घालायचे आहेत आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बघा तीळ आपण चार चमचे घेतलेले होते तर त्याच चमच्याने आपल्याला धने देखील चार चमचे घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला कढीपत्त्याचे पंधरा ते सोळा कढीपत्त्याचे पाने घ्यायचे आहेत. तर कढीपत्ता हा मी काय केला, झाडावरचा तोडला, स्वच्छ असा धुतला आणि कोरडा करून मी नंतर तो काय केला, नंतर घेतला. जर तुम्ही ओला जर कढीपत्ता धुतला आणि लगेच जर टाकला तर मग त्याने काय होईल, जो आपण खमंग आणि कुरकुरीत असा जो पदार्थ बनवणार आहोत तर त्याला असा म्हणजे वास लागेल जास्त, असं म्हणजे जास्त दिवस टिकणार नाही. त्याच्यामुळे कढीपत्ता हा आपल्याला थोडासा सुकवून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे. आणि पूर्ण जिन्नस आता आपल्याला मंद गॅसवरच थोडासा कलर तांबूस येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि कढीपत्ता देखील असा कुरकुरीत बनलेला आहे, भाजलेला आहे. त्याचा म्हणजे जो असा ओलसरपणा होता तर तो निघून गेलेला आहे आणि एकदम असा कुरकुरीत झालेला आहे. तर पाहू शकतात बघा धने पण छान असे खमंग भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे सुक्कं खोबरं. तर आता धने मस्त असे भाजून जवळपास तीन ते चार मिनिट भाजून घेतले आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे सुक्कं खोबरं. तर हे खोबरं मी किसून घेतलेलं होतं. तर हे खोबरं तुम्हाला वजनीप्रमाणे जर सांगायचं म्हणलं तर हे पन्नास ग्रॅम खोबरं होतं. तर ते खोबरं मी असं खिसणीवर असं खिसून घेतलं आणि मंद गॅसवरच आता आपल्याला या धन्यामध्ये आणि या कढीपत्ता हे जे जिन्नस आहे त्याच्यामध्येच हे खोबरं देखील आपल्याला काय करायचं आहे, दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर आपल्याला हे तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही. आता इथं बघा पूर्ण जिन्नस मस्त भाजलेले आहेत आणि आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता कसं पॅन गरम असल्यामुळे खाली करपलं जाईल थोडंसं, म्हणजे त्याच्यामुळे काय करायचं, थोडंसं एक दोन मिनिट थंड होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आता इकडे बघा ताटामध्ये तीळ आणि जवस आपण ताटामध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवलेले होते भाजलेले, तर त्याच्यामध्येच आता आपल्याला हे जे जिन्नस आहेत भाजून घेतलेले ते त्याच्यामध्ये घालायचे. नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आणि चवीनुसार लाल तिखट. मैत्रिणींनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण जवसापासून कुठला असा खमंग आणि कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. तर मी तुम्हाला आता सांगते, आज आपण बनवणार आहोत खमंग आणि कुरकुरीत अशी जवसाची चटणी. तर तुम्ही ही जवसाची चटणी एकदाच बनवून ठेवा, दोन ते तीन महिने आरामशीर हा ही जवसाची चटणी टिकू शकते जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर. फक्त आपल्याला बनवल्यानंतर काय करायचं, प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये किंवा अशी ओलसर ठिकाणी ठेवायची नाही, आपल्याला काचेच्या बरणीमध्ये बंद बंद काचेच्या बरणीमध्ये ठेवायची आहे. आता हे आपण मिक्स करून घेतलं. आता मिक्सरचं भांडं छोटं आहे त्याच्यामुळे मला हे आता ही भरपूर अशी ही चटणी आहे. आता कसं जवस पण भरपूर आहेत, आता हे बरेच झालेलं आहे मटेरियल हे, तर त्याची चटणी भरपूर अशी होणार आहे. तर मला हे जवळपास तीन ते चार वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी घालून ही, आणि आपल्याला आता ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर ही आपल्याला जास्त बारीक पण करून घ्यायची नाही. तर काय करायचं, मिक्सरला आपल्याला पल्स मोडवरच आपल्याला चालू बंद चालू बंद करत आपल्याला अगदी ही एक दोन मिनिटातच ही बारीक होते. जास्त बारीक पण नको आहे आपल्याला, ही अशी रवाळ अशी थोडी मोठी मोठीच चटणी हवी आहे, म्हणजे त्यामुळे खायला कशी अशी कुरकुरीत लागली पाहिजे. आणि जवसाची चटणी ही सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत, वयस्कर माणसांना तर खूपच आवडते, जुन्या माणसांना ही जवसाची चटणी. तर आणि ही जवसाची चटणी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये एक चमचा ही जवसाची चटणी खा, लहान मुलांना पण खूपच म्हणजे फायदेशीर आहे, मोठ्या माणसांना पण, आणि सगळेच ही जवसाची चटणी आवडीनेच खातात, सगळ्यांनाच ही जवसाची चटणी आवडते. तर इथं पाहू शकतात मी मिक्सरला बघा पूर्ण जवसाची चटणी बनवून घेतलेली आहे. आणि काय केलं आता मिक्सरला फिरवून घेतली आणि पूर्ण चमच्याने मिक्स करून घेतली, म्हणजे कसं तिखट मीठ हे पूर्ण असं एकसारखं एकसारखी चव लागली पाहिजे, त्याच्यामुळे चमच्याने पूर्ण मिक्स करून घेतली.
आणि पाहू शकतात बघा भरपूर अशी ही इथं चटणी आपली बनवून झालेली आहे. आणि आता आपल्याला ही चटणी मी बघा काचेच्या एका बरणीमध्ये भरून ठेवून दाखवते. म्हणजे तुम्ही ही का अशी काचेच्या बरणीमध्ये ही चटणी तुम्ही भरून ठेवू शकतात. आणि जर तुमचे मुलं वगैरे कुठं बाहेर हॉस्टेलला किंवा असं बाहेर शिक्षणासाठी जर राहायला असतील तर त्यांना तुम्ही ही जवसाची चटणी अवश्य बनवून द्या. दोन तीन महिने आरामशीर ही जवसाची चटणी टिकते, खराब होत नाही. आणि खायला कसं तुम्ही जेवणासोबत एक दोन पोळीच्या ऐवजी अर्धी पोळी, एक पोळी नक्की जास्त खाल. आणि तुम्ही ही चटणी भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भातासोबत किंवा खिचडीसोबत, तुम्ही इडली सांबर सोबत किंवा आप्पे किंवा असे पराठे वगैरे केले किंवा डोसे केले तर त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही ही जवसाची चटणी तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतात. तर पाहू शकतात बघा किती मस्त अशी कुरकुरीत अशी इथं जवसाची चटणी आपली तयार झालेली आहे. आणि ही चटणी तुम्ही काय करायचं, काचेच्या बरणीमध्ये बंद झाकण लावून बंद ठिकाणी अशी म्हणजे काय करायची, कोरड्या ठिकाणी ठेवून द्यायची. आणि चटणी आपल्याला जेव्हा खायला घ्यायची आहे तेव्हा घ्यायची आणि झाकण लावून आपण हे बरणीचं तोंड असं बंद करून ठेवायचं, म्हणजे ही अजिबात खराब होत नाही आणि वास देखील लागत नाही, काही नाही. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी माझी थोडी देखील जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. कारण कसं ही स्त्रियांसाठी तर खरंच खूपच म्हणजे घरगुती हा रामबाण उपाय आहे, केसांसाठी, त्वचेसाठी किंवा स्किनसाठी हा म्हणजे खरंच हा घरगुती रामबाण उपाय आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही आणखी सबस्क्राईब करायचं विसरून जर गेला असेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.